नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी एक वाटी पोह्यापासून एक बटाटा वापरून पोह्याचे कटलेट बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी पोहे छान धुवून असे भिजवून घेतले मी निथळून, आणि नंतर एका ताटामध्ये असे छान मळून घ्यायचे. पोहे भिजलेले असल्यामुळे ते छान असे एकसारखे मळून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एक बटाटा उकडलेला खिसून टाकला. एक चमचा चिली फ्लेक्स टाकले, रेड चिली फ्लेक्स, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, मीठ पण टाकलं आणि हे छान असं सगळं पुन्हा एकसारखं मळून घ्यायचं. या पद्धतीने हे सगळं मळून घेतले मी. त्यातला थोडासा छोटासा गोळा काढून घ्यायचा, तो असा हातावरती या पद्धतीने थापून घ्यायचा आणि चीज, थोडंसं चीज त्याच्यामध्ये आतमध्ये टाकायचं. या पद्धतीने असं ते थोडासा असा गोल रोल करून घ्यायचा. आपल्याला ज्या पद्धतीने हवे त्या पद्धतीने आपण करू शकतो, गोल पण करू शकतो. हे असे लंबकुळे मी केलेले आहेत, त्याच्यामध्ये चीज टाकले. या पद्धतीने हे सगळे बनवून घेतले आणि ब्रेडचा चुरा त्याच्यामध्ये असा घोळवून घेतला मी. आणि एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हे आता मी तळून घेणार आहे.
चवीला खूप छान लागतात. लहान मुलांच्या डब्यासाठी वगैरे पण पटकन होणारी रेसिपी आहे. आतमध्ये चीज असल्यामुळे मुलं खूप आवडीने खातात. आणि थोडेसे लाल रंगावरती करून घ्यायचे, तळून घ्यायचे. तुम्ही याच्यामध्ये भाज्याही टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. साधे आणि सिंपल असे हे बटाटा आणि पोह्याचे कटलेट चीज घालून बनवलेले चवीला अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करा. Thank you.